नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळीकडे धुवाधार पाऊस पडत आहे आणि अशा याच्यामध्ये मार्केटला जाऊन भाजी आणणं शक्य नसतं. मग अशा वेळेस वाळवणातल्या आपण पदार्थ वापरू शकतो, उदाहरणार्थ सांडगे. तर आज मी तुम्हाला सांडग्यांची मस्त चमचमीत अशी भाजी दाखवणार आहे. बनवायला अतिशय सोपी आहे आणि चवीला अप्रतिम लागते. तेव्हा आता बनवायला सुरुवात करूयात. तर ही भाजी बनवण्याकरता इथे मी वाटीभर मुगाचे सांडगे घेतलेले आहेत. तर आता सर्वप्रथम हे सांडगे आपल्याला थोडेसे तेलावर परतून घ्यायचे आहेत. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. थोडासा कढीपत्ता लागेल आणि बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. इथे मिक्सरमध्ये मी 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या, एक पेर आलं आणि एक हिरवी मिरची वाटून घेतलेला आहे. इथे कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे मुगाचे सांडगे घातलेले आहेत. हे सांडगे मंद आचेवर आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत. सांडगे परतून झाल्यानंतर ते काढून घेतले आणि आता त्याच तेलामध्ये मी 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि जे मगाशी वाटण मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे ते वाटण याच्यामध्ये घालायचं आहे आणि ते एखाद 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि कांदासुद्धा थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे आणि तो सुद्धा एखाद 2 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 चमचा धनेजिरं पावडर आणि गरम मसाला घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले जळू नयेत म्हणून मी याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. याला एक छोटीशी उकळी आलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी परतून घेतलेले सांडगे घातलेले आहेत आणि हे छान मिक्स करून घेतले.
आता याच्यामध्ये मी 2 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घालून झाल्यानंतर याला एक मोठी उकळी आणून द्यायची आहे. गरम पाणी घातल्याने सांडगे पटकन शिजतात. हे बघा, पाणी पण आटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त चमचमीत अशी सांडग्यांची भाजी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम चमचमीत झटपट होणारी अशी ही सांडग्यांची भाजी तयार झालेली आहे. पावसाळ्याच्या दिवसात मार्केटला जाऊन आपल्याला भाजी आणणं शक्य नसतं, अशा वेळेला तुम्ही ही सांडग्यांची भाजी करू शकता. तेव्हा ही भाजी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.